UPI मुळे अवघ्या काही सेकंदात इतरांच्या बँक खात्यात पैसे जमा करता येतात. मात्र UPIच्या वाढत्या वापरासोबतच फसवणुकीच्या घटना सुद्धा वाढल्या आहेत. अशा आर्थिक फसवणुकीपासून वाचण्यासाठी काय करायला हवं तेच आपण जाणून घेणार आहोत. Number 1, OTP. Online फसवणुकीपासून वाचण्यासाठी OTP share करणं टाळा. आर्थिक व्यवहारासंबंधीचे OTP कोणालाही सांगू नका. Number 2, QR code. QR कोडचा वापर नेहमी पैसे पाठवण्यासाठी करावा. कोणी जर QR कोडच्या माध्यमातून पैशांची मागणी करत असेल तर आधी सर्व पडताळणी करा. नंबर 3, व्यक्तीचे नाव तपासा. पैसे पाठवताना योग्य व्यक्तीलाच पैसे पाठवत आहात ना याची खात्री करा. UPI ID, व्यक्तीचे नाव तपासून पैसे पाठवा. नंबर 4, बनावट ॲप्सपासून सावधान राहा. UPIच्या नावाखाली कोणतेही ॲप डाउनलोड करणं टाळा. नंबर 5, मेसेजकडे लक्ष द्या. बँकेशी संबंधित सर्व SMS कडे लक्ष द्या. अचानक बँक खात्यातून पैसे कमी झाल्यास त्वरित याबाबत बँकेला माहिती द्या.